माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार आज otur येथे येणार असून mahavikasaaghadiचे उमेदवार satyashilsherkar यांच्या प्रचारानिमित्त त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी_काँग्रेसच्या वतीने विद्यमान आमदार अतुल बेनके यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. मी अजितदादा पवार यांचा उमेदवार असलो तरी पवार साहेबांचा मला आशीर्वाद असल्याचे आमदार बेनके यांनी म्हटले आहे. तर राष्ट्रवादी_काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या जाहीर सभेत satyashilsherkar यांनी देखील पवार साहेबांचा आशीर्वाद नेमका कुणाला याबाबत स्पष्ट करण्याची विनंती केली होती. आज स्वतः शरदचंद्रजी पवार साहेबांची जाहीर सभा होत असल्याने त्यांचा आशीर्वाद कुणाला याबाबत ते जाहीरपणे खुलासा करणार का याबाबत जनतेमध्ये उत्सुकता कायम आहे. 1985 पासून जुन्नर विधानसभेला नामदार वल्लभशेठ बेनके यांची उमेदवारी पवार साहेबांकडून ठरलेली असायची. मात्र गतवर्षी राजकीय घडामोडी घडून राष्ट्रवादी_काँग्रेस दुभंगल्यानंतर सुरुवातीला तटस्थ भूमिका स्वीकारलेले आमदार अतुल बेनके यांनी विकास कामांसाठी अजितदादा पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. बेनके परिवारावर विशेष प्रेम असलेले शरदचंद्रजी पवार साहेब या विषयावर भाष्य करणार का आणि त्यांचा आशीर्वाद नेमका कुणाला याविषयी ते काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.